नमस्कार मित्रांनो, मी विजय पाटील आज घेऊन आलोय sydny मध्ये झालेल्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया तिसऱ्या वनडे सामन्याची सविस्तर माहिती.
sydny त भारताचा ऐतिहासिक विजय. rohit Sharma आणि विराट कोहलीची दमदार खेळी, विक्रमांची बरसात. मैदान sydny, 25 ऑक्टोबर 2025. sydny च्या मैदानावर शनिवारी झालेल्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया तिसऱ्या वनडे सामन्यात भारतीय फलंदाजांनी आपले वर्चस्व दाखवले. भारताचे दोन अनुभवी दिग्गज म्हणजे rohit Sharma आणि viral kohali यांनी जबरदस्त फलंदाजी करत केवळ सामनाच जिंकला नाही, तर अनेक विक्रमही मोडीत काढले. रोहित शर्माची दमदार शतकासह विक्रमी कामगिरी. भारतीय कर्णधार रोहित शर्माने 105 चेंडूत 11 चौकार आणि 2 षटकारांच्या मदतीने शानदार शतक म्हणजे 100 अधिक धावा पूर्ण केलं. हे त्याच्या कारकिर्दीतील 33वे वनडे शतक आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील 50वे शतक ठरलं. यामुळे तो सचिन तेंडुलकर 100 शतके आणि viral kohali 82 शतके या दोघांनंतर 50 शतके पूर्ण करणारा तिसरा भारतीय आणि जगातील 10वा खेळाडू ठरला आहे.
विराट कोहलीचा पुनरागमनाचा झंझावात. पहिल्या दोन सामन्यात शून्यावर बाद झाल्यानंतर विराटवर मोठा दबाव होता. मात्र sydny त त्याने जबरदस्त पुनरागमन करत 56 चेंडूत अर्धशतक ठोकले. हे त्याच्या वनडे कारकिर्दीतील 75वे अर्धशतक ठरले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या सामन्यात 55 धावा करताच विराट कोहलीने कुमार संगकारा याला मागे टाकले आणि वनडेत सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजांच्या यादीत दुसऱ्या क्रमांकावर झेप घेतली.
वनडेत सर्वाधिक धावा करणारे खेळाडू: सचिन तेंडुलकर 18,426 धावा, 463 सामने. viral kohali 14,235 धावा, 305 सामने. कुमार संगकारा 14,234 धावा, 404 सामने. रिकी पॉन्टिंग 13,704 धावा, 375 सामने. सनथ जयसूर्या 13,430 धावा, 445 सामने. रोहित शर्माचे विक्रमी शतक. रोहितने 105 चेंडूत 11 चौकार आणि 2 षटकारांसह शतक झळकावले. हे त्याचे वनडेतील 33वे शतक आणि आंतरराष्ट्रीय कारकिर्दीतील 50वे शतक ठरले. त्यामुळे तो सचिन तेंडुलकर 100 आणि viral kohali 82 नंतर 50 शतके करणारा तिसरा भारतीय आणि जगातील 10वा खेळाडू ठरला.
virat kohali आणि rohit Sharma ची विक्रमी भागीदारी. या सामन्यात दोघांनी शतकी भागीदारी केली, जी त्यांची वनडेतील 19वी शतकी भागीदारी ठरली. त्यामुळे हे दोघे वनडेत सर्वाधिक शतकी भागीदारी करणाऱ्या जोड्यांमध्ये तिसऱ्या क्रमांकावर पोहोचले आहेत. वनडेत सर्वाधिक शतकी भागीदारी करणाऱ्या जोड्या: सचिन तेंडुलकर सौरभ गांगुली 26 वेळा, दिलशान संगकारा 20 वेळा, virat kohali rohit Sharma 19 वेळा, rohit Sharma शिखर धवन 18 वेळा. तर मित्रांनो, हा सामना ठरला भारतासाठी संस्मरणीय. rohit Sharma आणि virat kohali या दोघांनी दमदार पुनरावर्तन करून इतिहास रचला. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रत्येक लाईकमुळे मला पुढे काम करण्यासाठी मोठी प्रेरणा मिळते. धन्यवाद.